विटा शहर व परिसरातील सूक्ष्म, लघु व मध्यम व्यावसायिकांना 1 कोटीपर्यंत कर्ज या केंद्राच्या योजनेची माहिती देण्यासाठी विटा यंत्रमाग सभागृहात चर्चासत्र संपन्न झाले. यामध्ये व्यावसायिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. जिल्हा अग्रणी बँक ऑफ इंडियाच्या सराफ यांनी केंद्र शासनाने देशातील सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग व्यवसाय क्षेत्रास सक्षम करण्यासाठी व्यावसायिकांना 59 मिनिटात 1 कोटीपर्यंत कर्ज मिळवण्याची सुविधा काही अटींवर सुरू झाल्याचे सांगून देश पातळीवर 80 जिल्ह्यात हा कार्यक्रम सुरू असून त्यात सांगली जिल्ह्याची निवड झाल्याचे सांगितले. यावेळी विटा यंत्रमाग संघाचे अध्यक्ष किरण तारळेकर यांनी योजना निश्चित चांगली आहे, परंतु योजनेची स्थानिक पातळीवर अंमलबजावणी होताना यापूर्वी आलेले नकारात्मक अनुभव यावेळी येऊ नयेत अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी केंद्रीय जीएसटी विभागाचे सह आयुक्त दिनेश नानल, निरीक्षक राजेंद्र मेढेकर, अग्रणी बँक ई-कॉमर्स विभागाचे किरण पाटील यांच्यासह व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Chandrakant Jadhav, 7 Star News, Vita.